लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा आवाज मसवड येथील श्री सिद्धनाथ यात्रा जिल्ह्यात आदर्श यात्रा या जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी वार्षिक यात्रा अनुषंगाने मसवड इथं नियोजन बैठक संपन्न यात्रा नियोजन बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांचं मसवडकरांना केले सहकार्याचं आवाहन श्रद्धास्थान असलेल्या श्री थ व माता जोगेश्वरी देवीचा रथोत्सव येत्या दोन डिसेंबर रोजी संपन्न होत आहे या निमित्त शहरात भरणाऱ्या यात्रेच्या नियोजनाच्या बैठकीत जिल्हाधिकारी डुडी बोलत होते यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर तहसीलदार विकास अहिरे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने तालुका वैद्यकीय अधिकारी लक्ष्मण कोडलकर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार रथाचे मानकरी बाळासाहेब राजेमाने जयसिंह राजेमाणे तेजसिंह राजेमाने ॲडवोकेट पृथ्वीराज राजेमाणे सयाजीराव राजेमाणे गणपतराव राजेमाने माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा माजी नगरसेवक युवराज सूर्यवंशी कैलास बोरे इंजिनियर सुनील पोरे सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी व डुबल मानकरी मसवडकर नागरिक आदी प्रमुख उपस्थित होते मसवाडची सिद्धनाथ यात्रा यंदा आदर्श यात्रा करण्यासाठी प्रशासन सज्ज झालंय याशिवाय यात्रा संदर्भात यापूर्वी मानच्या प्रशासनानं बैठक घेऊन सर्व विभागांना योग्य त्या सूचना त्याप्रमाणे अंमलबजावणी संबंधित विभागावर हमखास कारवाई केली जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय डॉक्टर विनोद खाडे लोकराष्ट्रार्गाची मी सुद्धा घेण्याच्या अगोदर पाहणी केलेली आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी काही दिसल्या काही खड्डे वगैरे होते टाकली होती पण ते व्यवस्थित नव्हते त्याला न्यूज आहे अजूनही तर त्याच्याबद्दल पीडब्ल्यूडी आणि एम एस आर डी सी त्या दोघांनाही सूचना दिलेली आहे की उद्या संध्याकाळीपर्यंत त्यांना एकदम व्यवस्थित करून आमच्याकडे त्यांना कम्प्लीट रास्त्याचे व्हिडिओ पाठवायचे आहे जेणेकरून आपल्याला हँड शो देतील की त्यांना रास्ता जे आहे ते व्यवस्थित केलेला आहे एमएसआरडीसी जे रास्ता आहे तिथे सुद्धा काही हो, ऍक्सिडेंट पोल्स आहेत आणि त्याचे जे लेवल्स आहे ते थोडं वर खाली आहे थोडं हो डिक्लाइंड आहे तर ते सुबमिट करणे आवश्यक आहे तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही वेगळी मीटिंग उद्या सुद्धा आमच्या ऑफिस मध्ये एस चे जे प्रमुख आहे त्याचं त्यांना बोलून घेत आहोत आणि त्यांना सुद्धा दोन तीन दिवस इकडेच ते मुक्काम करतील त्याच्या अनुषंगाने त्यांना डायरेक्शन दिले जाईल आणि रस्त्याची कुठल्याही प्रकारची अडचण यात्राच्या अगोदर संपतील त्याची खात्री आम्ही जिल्हाधिकारी म्हणून घेत आहोत सिद्धनाथ यात्रा अनुषंगाने आज सर्व विभागाची मीटिंग घेतली आपण त्याच्यामध्ये नगर परिषद महसूल विभाग ग्रामीण विकास विभाग आरोग्य विभाग एस टी महामंडळ एम एस आर डी सी पीडब्ल्यूडी सर्व आणि त्याच्यासोबत बाकीचे उपस्थित होते सर्व लोकांना त्याच्या कामाची सूचना देण्यात आली होती मागच्या वेळी आपण काही वेगळे पद्धतीचे नियोजन केले होते मागच्या के वर्षी तर त्याच पद्धतीने नियोजन यावेळी सुद्धा करण्यासाठी सांगितलं होता सांगितलं आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट पाणी बद्दल व्यवस्था असणे पार्किंगची व्यवस्था असणे आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने असली पाहिजे त्याच्याशिवाय स्वच्छता सुद्धा चांगल्या पद्धतीने ततका झाली पाहिजे आणि एकदा यात्रा संपली तर त्याच्यानंतर सुद्धा स्वच्छता तत्काळ झाली पाहिजे तर त्याच अनुषंगाने वेगवेगळे नियोजन बद्दल सूचना दिलेली आहे स्पेशली स्वच्छतासाठी संपूर्ण जिल्ह्याचे जे आमचे कर्मचारी आहे वेगवेगळे नगर परिषद किंवा नगर ग्रामपंचायत नगरपंचायत मध्ये काम करतात त्यांना या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत जवळचे जे नगर परिषद किंवा महापालिका आहे तिथून सुद्धा आम्ही काही शौचालय इकडे या ठिकाणी टॉयलेट उपलब्ध करून देणार आहोत जेणेकरून लोकांना कुठल्याही प्रकारचा स्वच्छता बदल त्रास नाही झाला पाहिजे पार्किंगची व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहे बसेस जे आहे एस टी मेंटला सूचना दिलेली आहे की नवीन आणि चांगली बसेस जे आहेत ते उपलब्ध करून द्यावा जेणेकरून बस बंद नाही पडली पाहिजे आणि जे श्रद्धालू जे येणार आहेत ते या ठिकाणी व्यवस्थित पोहोचले पाहिजे आणि परत पण व्यवस्थित गेले पाहिजे आणि याच्याशिवाय पोलीस विभागाने सुद्धा त्याची सूचना दिलेली आहे की पार्किंगची व्यवस्था असेल किंवा लोका जे लोकांचे मुवमेंट असेल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी निर्माण नाही झाली पाहिजे शेवटी आमचा उद्देश असा आहे की हा यात्रा मध्ये मोठ्या प्रमाणावर सतराचे बाहेरचे लोक येतात आणि इकडचे जे आपले कामगिरी आहे ते बघून ते सातारा जिल्ह्याचे प्रशासन आणि इकडचे जे लोक आहेत त्याच्याबद्दल प्रतिमा निर्माण करता, करतात इमेज निर्माण करतात तर त्याच्या अनुषंगाने व्यवस्थित पद्धतीने नियोजन प्रशासनाने केलं पाहिजे म्हैसवरचे जे लोक आहेत त्यांनी केला पाहिजे जेणेकरून ते एक चांगला मेसेज घेऊन बाहेर जातील एक आदर्श यात्रा आपण या ठिकाणी पार पाडू तर त्याच्या अनुषंगाने संपूर्ण नियोजन प्रशासन आणि त्याच्यासोबत म्हसवडचे जे नागरिक आहे ते मिळून करत आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वच सहकार्य जे आवश्यक आहे आणि त्याच अनुषंगाने मी हाच आवाहन करू इच्छितो की नसवाडचे सर्व जे नागरिक आहेत त्यांना करावी आणि आपले सतारा जिल्ह्याचे आणि मसोड जिल्ह्याचे चांगला नाम सतारा जे आहेत त्याच्या मध्ये जाईल तसा नियोजन आपण करून एक चांगले यात्रा पार पाडू लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका